शवगा इथं जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनीची शिक्षकांनाच काढली छेड गावकऱ्यांनी चोप देत केलं पोलिसांच्या स्वाधीन जालना तालुक्यातील शौगा येथील एका शिक्षकाना जिल्हा परिषद शाळेतील अल्पावयीन विद्यार्थिनीची छेड काढल्याचा धक्कादायक प्रकार बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडला या प्रकरणी गावकऱ्यांनी संबंधित शिक्षकाला चोप देत मौजपुरी पोलिसांच्या स्वाधीन केलं शेगाव येथील जिल्हा परिषद शाळा ही नियमाप्रमाणे भरलेली असताना शाळेच्या एनरोलच्या वेळी विद्यार्थी बाहेर गेल्यानंतर एका विद्यार्थिनीला वर्गात बोलावून तिच्या सोबत अश्लील चाळे करत होता हा प्रकार गेल्या दोन दिवसांपासून सुरू होता परंतु आज सदरील विद्यार्थिनीनं तिच्या पालकांना हा सर्व प्रकार सांगितला त्यामुळे पालकांनी व गावकऱ्यांनी त्याला पकडला असून पोलिसांच्या स्वाधीन केलंय प्रल्हाद सोनवने राहणार खोडेपुरी हल्ली मुक्काम चौधरी नगर मंठा रोड जालना असं अश्लील साळे करणाऱ्या शिक्षकाचं नाव आहे सध्या तो मौजपुरी पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्यावर मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे प्रल्हाद सोनवणे यानं गेल्या काही वर्षांपूर्वी धांडेगाव येथील शिक्षकाला मारहाण केली होती त्यानंतर त्याची बदली करण्यात आली होती त्या घटनेच्या काही दिवसानंतर त्याचा निरखेडा तांडा येथे देखील विद्यार्थ्याची छेड काढली होती त्यामुळं त्याची शिक्षण विभागाकडून चौकशी करण्यात आली होती त्याची तिथून ही बदली करण्यात आली होती आज पुन्हा त्याला विद्यार्थिनीची छेड काढली म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलाय